राधानगरी तालुक्यातील तुरंबे गाव हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी प्रसिद्ध आहे. इथला गणेश उत्सवही सर्व धर्मियांच्या सहभागातून साजरा होतो. हिंदू, मुस्लिम, दलित, वडार समाज, कोरवीसह विविध जाती धर्मातील तरुण उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन गणेश चतुर्थी साजरी करतात. यंदाही मानवतावादी तरुण मंडळाच्या वतीनं सार्वजनिक गणपती उत्सव साजरा करण्यात येतोय. यावेळी सर्व धर्मियांच्या सहभागातून महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. यावेळी दोन हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तुरंबे गावातील मानवतावादी तरुण मंडळ गेल्या पंचवीस वर्षापासून सर्व धर्मियांच्या सहभागातून सार्वजनिक गणेश उत्सव साजरा करत आहे. यंदाही पारंपरिक वाद्याच्या गजरात सार्वजनिक गणपतीचं आगमन झालं. पुढील सात दिवस विविध धार्मिक कार्यक्रम मंडळाच्या वतीनं राबवले जातात. तर घरगुती गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर शुक्रवारी तेरा तारखेला अत्यंत साध्या पद्धतीनं मंडळाच्या गणपतीचं विसर्जन होणार आहे. रविवारी गणपतीची पूजा झाली. यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. सुमारे दोन हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या मंडळात सर्वच धर्मातील तरुण एकत्र येऊन उत्साहात सण साजरा करतात. ही या मंडळाची वेगळी ओळख आहे. हिंदू, मुस्लिम, दलित, वडार समाज, कोरवी याचबरोबर अनेक जाती धर्मातील तरुण उत्स्फूर्तपणे एकत्र येऊन गणेश चतुर्थी साजरी करतात. तसंच विविध सामाजिक कामातही मंडळ अग्रेसर असतं. राजेंद्र देसाई, सागर भोईटे, नारायण कांबळे, चांसो लाटे, दत्तात्रय पवार, तुषार घाटगे, शिवाजी भोईटे, मयूर खोत, वासिम बागवान, चारुदास कांबळे, राजेंद्र कुंभार यांच्यासह सर्व जाती धर्माच्या तरुणांनी सार्वजनिक गणेश उत्सवात सहभागी होऊन जिल्ह्यासमोर वेगळा आदर्श निर्माण केलाय.